नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रातील स्पेशल असा गरमागरम झुणका कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, हिंग, चार ते पाच ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोमुळे आपल्या झुणक्याला छान प्रकारे अप्रतिम अशी चव येते. आपण आपल्या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून एक मिनिटांपर्यंत या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, अर्धा वाटी बेसन पीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाव वाटी पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हा झुणका चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण गॅस बंद करून घेऊ. गरमागरम भाकरीसोबत झणझणीत असा झुणका कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.